अकरावी ऑनलाईन प्रवेशास प्रारंभ. सांगली जिल्ह्यात जागा सदतीस हजार एकशे चौसष्ट आणि विद्यार्थी छत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद. जिल्ह्यातील अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली असून यंदा एकंदरीत सदतीस हजार एकशे चौसष्ट प्रवेश क्षमतेच्या तुलनेत छत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले आहेत. परिणामी सुमारे दहा हजार जागा रिक्त राहण्याची शक्यता शिक्षण विभागाने वर्तवली आहे. दोन दिवस विद्यार्थ्यांना सरावासाठी देण्यात आले असून प्रत्यक्षात एकवीस मे पासून महाविद्यालयांचे पसंतीक्रम नोंदवता येणार आहेत. शिक्षण विभागाने यंदा ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कनिष्ठ महाविद्यालयांच्या नोंदणीची पहिली प्रक्रिया पार पडली. जिल्ह्यातील कनिष्ठ महाविद्यालयांनी शिक्षण विभागाने तयार केलेल्या पोर्टलवर नोंदणी केली आहे. या महाविद्यालयांमध्ये सदतीस हजार एकशे चौसष्ट जागा प्रवेशासाठी मिळणार आहेत. मात्र यंदा जिल्ह्यात छत्तीस हजार नऊशे एकोणनव्वद विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झालेत. विद्यार्थ्यांचा कल यंदाही विज्ञान शाखेकडे अधिक राहणार असल्याचं चित्र आहे. परिणामी नामांकित महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची झुंबड उडणार आहे. दुसरीकडे कला शाखेच्या महाविद्यालयांना अपेक्षित प्रतिसाद मिळण्याची शक्यता कमी असल्यानं प्रवेशासाठी विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांकडूनच या शाखेकडे वळण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.